नमस्कार, welcome back to our new video. आणि आमच्यासाठी इलेला आज राजापूर वरना खास पार्सल. तर काय आहे आमका पण माहिती नाही. आणि इलेला हा vijaya Krushna mangoes rajapur यांच्याकडनं ओंकार पालव दादा.
Omkar palove दादा आपल्यासाठी आलेलं आहे पार्सल आणि काय आहे आतमध्ये ते काय माहिती नाही, जसं की आई बोलली. आणि थंबनेल आणि टायटल तर तुम्ही बघितलातच. तर उघडून बघूया काय आहे आतमध्ये.
तर उघडून बघूया,
तुम्हाला उत्सुकता आहे तशीच आम्हाला पण उत्सुकता आहे
कारण एकदम पॅक असल्यामुळे आजचं आमका काय तर कळाक नाही काय आता.
काय असं आता
कैची होय ते.
कशी हवी. हल्ली नेटवर्क प्रॉब्लेम आणि कामामुळे थोडी गडबड होता, त्याच्यामुळे ब्लॉग कंटिन्यू करूक मिळत नाही.
काय काहीतरी
सो अजून एक पॅकेट आतमध्ये.
अरे ओले काजूचे घरात भारीच
सो मंडळी, ओले काजूचे गर आहेत, तुम्ही बघू शकताय.
हे बघ.
हे बघा, या वर्षातले पहिले.
पहिले आता आमच्याकडे काहीतरी नुकती फका लागतात, कोणची कोणची कलमांची दिसतात.
<laughs> येस, आम्ही एक्सपेक्ट पण करूक नाही होतो. <laughs>
<laughs> भारी आहेत आणि एकदम म्हणजे कलमाच्याच काजीच्या आहेत.
सो बघू शकताय अशा प्रकारचे गर आहेत एवढे मोठे.
त्यांचा नंबर आहे ना याच्यावर. कोणाक जर असे हवे असले तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकताय.
तर तुमका माहिती सांगते. पहिली गोष्ट तर कोणाकडनं आणि कशा प्रकारे गर आपले इलेत. सो तुमका कळले असतले खंय ना इलेत, तरी इलेत करेक्ट राजापूरवरनं इल्लेले असत आणि कोणाकडनं इलेत. मंडळी, काजूगर करेक्ट आलेले आहेत राजापूरवरनं आणि प्रोडक्ट नेम आहे त्यांचा vijaya Krushna mangoes यांच्याकडनं आलेले आहेत आणि त्यांचं नाव आहे आदिनाथ रहाटे, राजापूर. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच ऑर्डर करू शकताय. आणि दुसरी गोष्ट तर तुम्हाला आता नंबर दिसतोय, त्या नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकताय.
हा, ऑर्डर करू शकता, कुरिअरने तुमच्यापर्यंत पार्सल घरपोच मिळेल.
आणि खरं म्हटलं तर आमच्याकडे पार्सल करेक्ट आज सकाळी निघालं राजापूरवरनं आणि आत्ता आमच्या हातात आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता संध्याकाळी एक
संध्याकाळी कुडात म्हणजे संध्याकाळी 5:30च्या दरम्यान आमच्याकडे पोच झाले आणि जर कोणाला हवं असेल तर नक्कीच ऑर्डर करा.
नक्की ऑर्डर करा. आणि अशासाठी सांगतोय की डायरेक्ट फार्म टू कस्टमर अशी त्यांची सेवा आहे. त्यांचे स्वतःचे बाग आहेत, फार्म आहे त्यांचा. आणि
आणि हे बघ काजूगर बघा, एकदम व्यवस्थित आहेत.
बघू शकता साईज पण बघा,
साईज पण मोठी आहे.
एकदम मस्त. हे बघा अशा प्रकारे आहेत. सो तुम्ही नक्कीच सपोर्ट करू शकताय त्यांना.
आणि आता सीझन चालू झालाय तर नक्कीच सपोर्ट करा.
हां, सपोर्ट करा. आणि पहिली गोष्ट तर होम डिलिव्हरीसुद्धा अवेलेबल आहे. आणि आउट ऑफ स्टेट म्हणजे महाराष्ट्रामध्ये संपूर्ण डिलिव्हरी अवेलेबल आहे. तसेच महाराष्ट्राच्या बाहेरपर्यंत पण त्यांचे प्रोडक्ट्स पोहोचत आहे. तर तुम्ही कुठून पण असाल तरी पण ऑर्डर करू शकताय. आणि आमचा एकच हेतू आहे, फार्मर आहेत आणि त्यांची स्वतःची बाग वगैरे आहे, तर तुम्ही नक्कीच सपोर्ट करू शकताय.
शेतकरी आहेत तर त्यांना नक्कीच सपोर्ट करा.
हां,
आणि एकदम निवडक आहेत ते.
एकदम मस्त. तर
ओके,
होय ना,
एक पण बारीक नाही, एक हे नाही. आणि सकाळी पाठवलेलं आहे बघा, अजून काहीच नाही झालेलं, मस्त व्यवस्थित.
हे बघा. तर मी परत एकदा तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर आणि हे सांगतोय ॲड्रेस, तर तुम्ही नक्कीच ऑर्डर करू शकताय. आमच्यापर्यंत पोहोच झाला आणि या वर्षातले पहिलेच काजूचे घर असत, ओले काजूगर.
पहिलेच काजूचे घर आम्ही पका लागतात काय वाट बघणार असतो आणि त्याच्यानंतर कधीतरी आणून खाणार असतो.
<laughs> एक सोल बघूया, खाऊन बघूया.
डीक मुळात डीक नाही हे बघ, नाही तर कसं आपण जेव्हा काढतो तेव्हा डीक असतं, अजिबात डीक नाही.
तशी पण मुंबईवाले इल्ले ना ते वखदां खंय वतले आमकां.
तेंका
आता म्हणलं अचानक इतक्या खंय वतले.
आपल्याकडे अजून तसे झालेच नाही ना.
आपल्या नाही होऊक नाही. पण ते गिरायक मेळचें ना हांकां. कोण तुमच्याकडे मागून घेतले हे काय अस्सल काय हे काय मस्तच अगदी. आता ॲड करूया ना, आता सांगूच शकतो आपण.
हे बघा,
खाताना पण नाही डीक लागणार, चव पण मस्त आहे.
मस्तच अगदी.
मस्त. तर मंडळी अनबॉक्सिंग तर करून झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट तर त्यांचे मनापासून आभार की त्यांनी आमच्यासाठी एवढे लांबून पाठवून दिलात. तर मनापासून आभार पहिली गोष्ट तर तुमचे. आणि आता टाईम झालेला आहे आमचा जेवायचा मस्तपैकी. आणि इकडे तयारी चालू आहे, तुम्ही बघू शकताय. आई आणि तर बसलेत मस्तपैकी
जेवण आवडूया,
जेवण वाढायला. तर सध्या ब्लॉगची गडबड कशामुळे जाता आई?
टाइम नाही.
वेळच.
सो पहिला कसा होता, पहिला चॅलेंज घेतलेला आम्ही 365 दिवसांचा आणि ते कंप्लीट तर झाला, पण तेव्हा मी रिक्षावरती होतो आणि रिक्षामुळे मी रेग्युलर वेगवेगळ्या ठिकाणी फिरायचो रोज, त्याच्यामुळे मस्त मस्त ब्लॉग व्हायचे. आणि आता कामावरनं सुटल्यानंतर रोज डायरेक्ट घरीच येतो, तरीसुद्धा तुम्ही फॅमिली ब्लॉग्सला भरपूर सपोर्ट करताय. तर हां, तेच तेच रेसिपी होतात सारखी आणि बऱ्यापैकी रेसिपी आम्ही दाखवले.
आणि रोज काय होतं मग तेच तेच रेसिपी होतं. चाय. हा, रोज काय होतं चाय.
आणि मी आमच्या फॅमिलीमध्ये जे हॅपी मुमेंट चाललेत ते शेअर करतो तुमच्यापर्यंत. आणि त्याच्यामध्ये जास्त करून आम्ही चाय पिताना एकत्र असतो, जेवताना एकत्र असतो आणि तुम्हाला तेच आवडते. मी बरेच वेळा ऑडियन्स पोल पण टाकला आहे की कुठचे ब्लॉग दाखवू म्हणून, ट्रॅव्हलचे, फॅमिलीचे. जर तुम्ही फॅमिलीला जास्त प्राधान्य दिलात आणि पॉझिटिव्ह गोष्टी पसरवण्याचा प्रयत्न करतोय आणि ते चालू आहे, तुम्ही सपोर्ट करताय. तरीसुद्धा हल्ली मध्ये मध्ये असं होतंय की गॅप पडते, तर कामावरनं आल्यानंतर शक्य होत नाही रोज रोज, कारण टॉपिक काय आमचे नसतात ठरलेले काय.
आणि रोज त्याच तर जेवणाचं काय दाखवायचं. नंतर बरेच जण म्हणतात काय वेगळा काहीतरी दाखव, रोज जेवण दाखवतं चाय दाखवतं असा होता. त्याच्यामुळे काहीच नसलं मग आता गॅप पडता त्याच्यामुळे.
हो, थोडा ॲडजस्ट करून घ्या. सध्या फिराक तर मिळणार नाही सारख्या सारख्या, आणि हल्ली मी जाऊकच नाही फिराक काही, तर म्हणजे कामामुळेच.
आणि गाडी नसता घराकडे, बाबू गाडी नेता.
गाडी पण नसता, शनिवार तो दिवस असता एक, पण तेव्हाच सगळी कामं असतात त्याच दिवशी सगळी ठरलेली मॅचची, आठवड्याची कामं सगळा, कारण एक दिवस हॅपीनेससाठी होयोच.
मॅची असतात मॅची. हो.
दिवस रात्र कष्ट करून एक दिवस असता तो आपल्यासाठी जागा करूयो. आणि आता पण भाड्याक जाऊचा, आता टायमिंग झालो 9 वाजून 5 मिनटं, त्याच्यामुळे फास्ट जेवतो, नाही एवढ्या लवकर आम्ही जेवणो नाही. काय जेवतो
हो नाही, आम्ही सहसा 9:30च्या नंतरच जेवतो. पण आता एका भाड्याक जायचं म्हटलं जेवणच जा.
कारण योग आता नाही म्हटलं तरी 11 वाजतले,
हो, उशीर होतो.
त्याच्यामुळे पहिले तरी जेवून घेऊया पटपट. आजचा जेवण आहे आपला असा, आज सोमवार, व्हेज मस्त, ताकाची कढी, वालीची भाजी आणि तिखट डाळ.
तिखट डाळ.
तर पप्पांनी तर चालू केल्यानी, ह्या बघा <laughs> पप्पा भात आणि भाजीच,
म्हणजे भात आणि भाजी जेवताय.
किती डाळ नको, कढी नको.
डाळ उतारणार नाही.
पण आमका अगोदर सवय होते.
पहिले पप्पाचे
पहिले पहिले खायत भरपूर लोकांना वालीची भाजी भात.
वाले आणि भात.
आते आणि तेव्हा परडा करीत ना,
हे काय आले आणि भात.
वांग्याची भाजी आणि भात, वालीची भाजी आणि भात अशी काय.
जेव्हा जेवक मस्तपैकी जेवूया. जेवण वगैरे तर झाला आपला मस्त, आणि आई आणि जेवतायत हे बघा, बाकीचे उठलेत. चला
चल सावकाश जा.
आता थंडीचं वातावरण कमी झालं ना,
कमी आहे.
चला निघूया.
सावकाश जाय पण.
थंडी आता कमी झाली, तुमच्याकडे पडता का नाही सांगा कमेंट करून. चप्पल कडे काढलंय, चलो
बॉक्सात चावीवर लावली.
बरा, ओके
आत्ताचा.
let's go.
अशा प्रकारे भाडं वगैरे सोडून आपण घरी आलोय आणि टायमिंग झालेला आहे करेक्ट 10:45. थोडासा लवकर आलो. सो बाकी सगळे तर झोपतायत आता मस्तपैकी. तर आपण जाऊया मस्त ब्लॉग एडिट करायला. सो I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.